नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील, तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज <clears throat> तब्येत थोडी खराब आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून <clears throat> घसा बिसा बसलाय, थोडं तब्येत खराब आहे. आणि व्हिडिओ व्हिडिओ टाकण्याचा काही विचार नव्हता आज, पण डोळे पण थोडे जळजळ करतायत. तर मित्रांनो, आज असाच मोबाईल <clears throat> mobile पाहत बसलो होतो मी आणि माझ्यासमोर एक व्हिडिओ आला आणि खरंच मला असं वाटलं या मुद्द्यावर तुमच्या सर्वांसोबत बोलणं गरजेचं आहे आणि खूप आवश्यक आहे. मुद्दा हा आहे की ई व्ही एम मशीनचा. आणि ई व्ही तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्या भारत देशामध्ये जे काय मतदान होतं ते होतं ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून आणि भरपूर लोकांचा या ई व्ही एम मशीनला विरोध आहे. आणि <clears throat> विरोध काय हे तुमच्यापैकी भरपूर लोकांना माहीत आहे की विरोध का होतोय, कारण की या ई व्ही एम मशीनद्वारे जे मतदान होतंय त्यामध्ये पाहिजे तशी पारदर्शकता जनतेला मिळत नाही आहे किंवा काहीतरी संभ्रम तमाम लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर गव्हर्नमेंटचं हे काम आहे, एक तर त्यांनी हा लोकांच्या मनामध्ये जो डाऊट आहे, जो भ्रम आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करावा, किंवा मग वॅलेट नाही तर मग वॅलेट पेपरवरती मतदान करावं. कारण की मित्रांनो, मी तुम्हाला तो छोटासा व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओ खूप छान आहे आणि ते कोणी ऐरे गैरे नत्तू खैरे लोक नाही आहेत की ते याच्या विरोधात उतरलेत म्हणून ई व्ही एम मशीनच्या, ते आहेत हायकोर्टाचे जज.
जिस तरह से पुलिस हमें गिरफ्तार कर रही है और इलेक्शन कमीशन तक नहीं जाने दे रही, ये इस बात का सबूत है कि E V M में गड़बड़ी है, E V M में बेईमानी है और मोदी जी E V M के माध्यम से ही जीत के आते हैं, अन्यथा हमें पचास E V M देने की देने में
हमारे को गोली मार दें, हमारा इनकाउंटर। आप फिर मुझे हाथ लगा रहे हो?
नहीं नहीं, ट्रैफिक जाम हो रहा ना अब मैं इसलिए।
आप हाथ लगाओगे मैं मुकदमा दर्ज करूंगा। आप मुझे हाथ नहीं लगा सकते, जबान से बोलो, जबान से बोलो।
बता दे रहा हूँ।
मैं आपको बता रहा हूँ, बता रहा हूँ।
मैं आपको बता दे रहा हूँ। नहीं नहीं,
मैं आप हाथ नहीं लगाओगे मुझे। क्या ये बदतमीजी नहीं होगी?
बिल्कुल बदतमीजी नहीं कर रहा हूँ मैं।
प्रेस के साथ बदतमीजी नहीं करोगे? आप कर लो जो करना है।
नहीं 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 कर रहा हूँ।
फिर आपको जो करना है कर लो आप, करो आप।
आ जाओ।
ऐसे कि नहीं जाऊंगा, ऐसे ऐसे नहीं जा रहा, जो करना है कर लो आप, तुम आप जो करना है कर लो।
आ जाओ।
आप नहीं समाज एक पुलिस वाले से तो जाने वाला नहीं।
अरे
तेरा अपहरण एक पुलिस वाले से नहीं ना, ना, बुला लो।
अरे नहीं, मैं नहीं कर रहा।
देखिए, मैं आपको तस्वीरें दिखा देती हूँ भानु आप लोगों के लिए।
एक साथ एक साथ
लगातार पुलिस
गोली मरवा।
हमारा इनकाउंटर करा दें या हमें जेल में बंद कर दें, यू ए पी ए लगा के, टाडा लगा, जो इनके बस की लगा ले, लेकिन E V M से चुनाव नहीं होने देंगे, नहीं होने देंगे, नहीं होने देंगे।
यहाँ पर जन आंदोलन यहाँ से छिड़ चुका है। देखिए, मैं पीछे तस्वीर आपको दिखा देती हूँ, दिल्ली के पटियाला हाउस कोर्ट से यहाँ से ये पूरा आंदोलन शुरू है E V M के खिलाफ। क्या कहेंगे सर, आज आप वकीलों ने मोर्चा खोल दिया E V M के लेकर।
पुलिस ले जाएगी अभी बस में भर के।
देखिए, वकील वकील इस देश को पहले भी आजाद कराए थे और आज भी इस देश को आजाद कराने की जिम्मेदारी और ताकत अगर किसी में है तो वो वकीलों में है। इसलिए वकील अपनी जिम्मेदारी समझते हुए सड़क पर हैं और इसलिए अब की बार जो दो हज़ार चौबीस का चुनाव होगा E V M से नहीं होगा, बैलेट पेपर से होगा।
सर, अगर E V M से चुनाव होता है तो क्या आप वोट डालेंगे या बहिष्कार करेंगे?
आप कह रहे हैं कि E V M मशीन को हम हैक करके दिखाएंगे।
E V M से चुनाव होने नहीं देंगे, वोट डालने की बात ही नहीं है। चुनाव केवल और केवल बैलेट पेपर से होगा।
ते लोक या प्रकरणामध्ये त्यांनी हात घातला आहे. आणि मला वाटतं खरोखर तमाम जी जनता आहे त्यांचं जो संशय आहे की तो दूर झालाच पाहिजे, कारण की आपला आपला भारत देश लोकशाहीवर चालणारा देश आहे आणि त्यामध्ये लोकांचं मत जर योग्य ठिकाणी जर जात नसेल आणि जर त्याला संशय असेल तर त्यांना नक्कीच त्या तो संशय दूर करण्याचा अधिकार आहे. तर गव्हर्नमेंटनी चांगल्या प्रकारे सपोर्ट करायला पाहिजे सर्व गोष्टीला, नाही तर मग तुम्ही सांगा काय करायला पाहिजे शासनाने. कारण की काही लोक असे पण आहे की काही लोक म्हणतात नाही नाही E V M machine चांगली आहे, असं आहे तसं आहे, पण बाकी जी काही जनता आहे त्यांना जो संशय आहे त्यांचं कसं मग? कारण की प्रत्येकाचा प्रत्येकाचा नाही म्हटल्यापेक्षा भल्या मोठ्या समूहाचा प्रश्न आहे तो, त्यामुळं या गव्हर्नमेंटनी दिलंच पाहिजे. मित्रांनो, आपलं एवढंच म्हणणं आहे की तुमचं मत आम्हाला काय आहे ते पण प्रतिक्रियेमध्ये द्या. आणि तुम्हाला काय वाटतं की ई व्ही एमने मतदान झालं पाहिजेत, येणारं जे मतदान आहे ते ई व्ही एमनं झालं पाहिजेत का मग बॅलेट पेपरवर झालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? मला तर वाटतं बा बॅलेट पेपर. आणि राहिली गोष्ट, जर यांनी जर हे स्पष्ट नाही करून दिलं की ई व्ही एम शंभर टक्के सक्सेसफुल आहे, म्हणजे सेफली आपण ज्याला मत टाकतो ते मत तिथंच राहतं म्हणून, कारण की म आधीमध्ये तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहिला असतील की E V M machine hack करता येते आणि एका इंजिनियरने ते करून पण दाखवली. त्यामुळं मित्रांनो हे काही अवघड गोष्ट नाही आहे, कारण की आपण <clears throat> एका रूममध्ये राहून दुसऱ्या रूममधलं <clears throat> remote channel बदलतो. तशाच प्रकारे आपले शेतकरी बांधव शेतामधली मोटर चालू बंद करतात घरून बसल्या बसल्या, पाणी किती आहे विहिरीमध्ये ते त्यांना कळतं. तर मग इलेक्ट्रॉनिक गोष्टीमध्ये काही अवघड नाही या सगळ्या गोष्टी, तरीसुद्धा संशय आहे तर शासनाने हो क्लिअर करावा. आणि मित्रांनो <clears throat> तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. आज थोडीशी तब्येत डाऊन आहे, आवाज पण थोडा डाऊन असेल, तर मित्रांनो समजून घ्या. फक्त हा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा मेसेज होता म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.